छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हे नेहमीच वैश्विक होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिल्यानं त्यांच्या कार्याच्या जागतिकतेला औपचारिकता औपचारिक स्वरूपात प्रतिष्ठा लाभली आहे. हा गौरव संपूर्ण देशासाठी आणि मराठी जनतेसाठी अभिमानास्पद आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचे बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाल्यानिमित्त काल मुंबईत भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ संगीतकार आणि गायक पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या हस्ते या कर्तव्यपूर्तीनिमित्त मुख्यमंत्र्यांना गौरवण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांनी उभारलेलं हिंदवी स्वराज्य, उभी केलेली सक्षम प्रशासन व्यवस्था, स्थापत्यशास्त्राचं आणि सामरिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे ठरलेले गडकिल्ले यांचं महत्त्व मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केलं. यावेळी शिवकल्याण राजा या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं.
हे संपूर्ण भारतामध्ये त्या ठिकाणी स्थापित झालं आणि देव, देश आणि धर्माची रक्षा करत राहिलं. हा इतिहास आपला इतिहास आहे, जाज्वल्य इतिहास आहे. या इतिहासाची आणि या विचाराचा वारसा चालवणारे आपण सगळे आहोत आणि याचा खरा वारसा ज्या ठिकाणी ज्या भिंतींमध्ये जिवंत आहेत ते म्हणजे छत्रपती शिवरायांचे किल्ले आहेत आणि त्याला आता जागतिक वारसा स्थळ म्हणून या ठिकाणी युनेस्कोनी दर्जा देणं हे संपूर्ण भारतीयांकरता आणि मराठी माणसाकरता अत्यंत मला असं वाटतं अभिमानाचं आहे.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.